Hello guys, good morning. आजच्या नवीन ब्लॉगमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. आज आहे रविवार आणि सकाळची चाय आणि आम्ही थोड्या वेळ जाणार आहोत बकऱ्याचं मटण घेण्यासाठी बबल्यासाठी, पण मी काय घेणार नाही. ऊन अशी तडकलेली आहे आणि वातावरण पण मस्त आहे थोडाफार, पण बाहेर निघणं पण कठीण झालेलं आहे. आणि थोड्या वेळात येणार आहे JCB, कारण की आपला हा माल आहे पसरवायचा, कारण की खूप दिवसाले पडून आहे, पावसाळा लागलेला आहे आता. आणि गरम चाय बबल्यानं घेऊन आली. अजून ब्रश व्हायचा आहे, पण आता मस्तपैकी चायचा आहा बढ्या मजा आली सकाळची चाय घेऊन. घे घे घे. कोणाकडून हे बोतल करते डोम्या? हा, कोणाकडून? कोणता रे बा?
त्या दिवशी तर पुरा उठवून टाकलेलं बुधवारी.
लगभग आम्ही आता गुजरी पोहोचला ना. आज संडे आहे, पण आज आम्ही डोसा खायचा विचार केला होता, पण आज आजीकडे येऊन गेलो, कारण की हा घेणार आहे कोंबडी का कोंबडा, कोंबडा घेणार आहे. तर मग कोंबडा घ्यायसाठी आलो. तर आजीकडचा चिवडा आजी बाई आता कांदे बिंदे कापत आहे. लवकरच उठली वाटते. भाजी बिजी बनवली चण्याची. सुंदर दोन बिर्याणी आहे तुमच्या घरी. याच्याकडे बिर्याणी बनवणार आहे म्हणते, पण हा मला बोलवलाच नाही. त्याचा तर काही मतलबच नाही ना, कारण खातच नाही तर वास घेऊन काय फायदा नाही. हा ना आजी?
पेपर उठताय ना ते.
आमचा कच्चा चिवडा बनवून तयार आहे आता. आणि आज मस्तपैकी स्वाद आता त्याचा. ते आजी बनवते मस्तपैकी. आहे इकडं आपला, कधी बी आपण इकडं आलो तर इकडं घेता. हे बोंबलत आहे व्हिडिओ घेते म्हणून माझा हरवेळी, पण आम्ही रोजचं आपलं ब्लॉगिंग चालू असते ना, तर घेतोच मस्त कांदे बिंदे टाकून कच्च्या चिवड्याचा स्वाद आता आम्ही घे आता. हो बबल्या मस्तपैकी आता. जी मटन घ्याले. कोंबडी घ्यासाठी आलो आणि सध्या मी आता ताज चिकन सेंटरमध्ये आहे. मूलचा फेमस चिकन सेंटर आहे. बबल्या तिकडं कोंबडी घेतात, ते कापताना थोडं बघून मग चांगलं नव्हतं वाटत. आणि बबल्या मस्त तिकडं पाहत आहे तो कापताना. सध्या आपण मूलमधल्या फेमस ताज चिकन सेंटरमध्ये आहोत. मी फारसा काही येत नाही, मी काही चिकन बिकन खात नाही, पण आज बबल्यासोबत आलो आणि आमच्या घरची चिकन आताच गेली आता कुणाल भाऊ सांगत आहे. आणि कुणाल भाऊ, आपल्या दुकान किती वर्ष झाले?
आपल्या बाबा
गेल्या Mul मध्ये 25-30 वर्षापासून सर्व्हिस देत आहे. इकडे पण आतमध्ये आहे. एक चांगला बकरा मटण पण आपल्याकडे भेटत असते आणि अशी तुफान गर्दी दोन्ही दुकानात राहते. मी तर कधी कधी असं थोडासा खातो, म्हणजे स्वाद घ्यासाठी, पण आज याच्या घरी बिर्याणी आहे, याच्यासोबत आलो आणि कुणाल भाऊनं पण मस्त कापून दिला आम्हाला. आणि बाकी सगळे पण आमच्या इकडचे आहे. राजू भाऊ पण तिकडे चिकन घेत आहे मस्तपैकी. राजू भाऊ, झालं का घेऊन? राजू भाऊ पण आता चिकन बिकन घेऊन मस्तपैकी घरी आता वाट बघत आहे मसाला तिकडे आणि ते खासाठी स्वाद आहे. आणि शेवटी आमची चिकन मटन घेऊन झालेली आहे. म्हणजे हा दोस्त बहुत दिवसांनी भेटला आणि पहिलं शिवापासून सुरुवात केला आता, कारण की 2-3 महिने झाले होते ना, भेट नव्हती झाली त्याची. त्याला घेऊन आलो आम्ही दाढी कटिंग करायसाठी तिकडं. एकदमच मस्त वाढली होती आणि त्याच्या हाय करतो म्हणते डोम्या कटिंग.
हा, करत नाही तर का?
केस बी वाढले नाही तरी करतो म्हणते.
त्याच्या भाऊ त्याचे.
का मी मालिक तुमचे बे आज गोल्या कुठं नेता बी फिरायला आम्हाला? डोनीले खरंच का? हो बे, बहुत दिवस झाले.